माझ्या प्रचारात जी एक कॉर्नर बैठकीचं आयोजन केलं, या बैठकीला उपस्थित असणारे तुमचं आमचं भीष्माचार्य नेतृत्व आदरणीय राधाकृष्णजी पाटील साहेब, त्याचबरोबर आदरणीय सर्व व्यासपीठ माझ्यासोबत असणारे सर्व या गावचे सर्व नागरिक, सर्व मतदार, या बुद्धिजीवी गावामध्ये मी काही सांगावं एवढं मोठा कार्यकर्ता मी नक्की नाही, पण तुम्हाला सर्वांना विनंती करणार आहे. आज अगोदरच मला यायला उशीर झाला आहे, पुढं गावं भरपूर आहेत आणि पुढचा जायचा एक टाईम फिक्स आहे संध्याकाळी, त्याच्यामुळे मी तुम्हाला जास्त काही वेळ घेणार नाही. तर आता मी या माझ्या मनोगतातूनच जी नियोजन करणार त्या कार्यकर्त्यांना सुद्धा विनंती की वेगळं काही करू नका, जे ठरलं तेवढ्या प्रमाणात करा तर त्यावेळेस होईल, नाही तर पुन्हा गडबड होईल. लोकांचा उत्साह आहे, प्रेम आहे. आज बीड जिल्ह्याच्या कुठल्याही कानाकोपऱ्यात गेलं तर लोक गावाची गाव उभारून स्वागत करतायत. हे ग्रामीण सर्वात मोठं एक प्रेम करणारी ही जनता आहे. मी काल परळी विधानसभा मतदारसंघात होतो अण्णा, तर परळी विधानसभा मतदारसंघाच्या प्रत्येक गावात एवढा उत्स्फूर्त असा प्रतिसाद होता, एवढं प्रत्येक गावात बैलगाडीत मिरवणूक काढत होते, काय काय करत होते, एवढं म्हणजे महिला सहित ऑप्शन करायला यायला एवढं म्हणजे उत्स्फूर्त प्रतिसाद आहे. त्या गावाने किती लाजीरवाणी घटना आहे की ज्या लोकांचं शेतकऱ्यांचं ऊसाचं बिलच दोनशे दोनशे दिलं नाही पालकमंत्र्यांनी, आणि वैद्यनाथ कारखान्याचे काहीतरी एवढ्या प्रत्येक गावात शंभर लोक भेटत होते की आमचे पैसे दिले तर दिले नाही. पुन्हा पणगेश्वरच्या रात्री याच्यात कार्यक्षेत्रात गेलो तर रात्री पणगेश्वरच्या तिथं सगळे म्हणले की आमचे पैसे बुडवले, आमच्या कर्मचाऱ्याचा पगार. एक कर्मचारी म्हणला माझा सोळा लाख पंच्याऐंशी हजार पगार पंकजा ऐकून येणार. तुम्ही एवढं सगळं तुमच्या परळी मतदारसंघात खर्च करताय आणि तुम्ही काय म्हणून मतं मागता मग जिल्ह्यात बाकीकडे काय अधिकारी आपले? आपण तरी बरे नका का नेहमी आपलं काही नका का काही करणार, पण बुडलं तरी नाही आपलं त्यांच्याकडून.
भाजपच्या कार्यकर्त्याची एक लाख रुपये.
हा, भाजपच्या बुडले तर ठीक आहे. मग या पालकमंत्री महोदय एका सभेत म्हणले की हा शेतकरी पुत्र असं म्हणतोय, म्हणले की कृषी मंत्री म्हणून मी काय काम केलं, म्हणून मी असं म्हणलो तर नाही, बरं तुम्ही म्हणलो म्हणता तर म्हणलो, मग काय केलं दाखवा दाखवा. नऊ महिने झालं तुम्हाला या महाराष्ट्राचा कृषी मंत्री म्हणून, नऊ महिन्यामध्ये दोन हजार वीस चा विमा माझ्या शेतकऱ्यांचा बीड जिल्ह्यातला आहे, तो धाराशिवला मिळाला, तो धाराशिवला मिळाला, लातूरला मिळाला, परभणीला मिळाला, माझ्या या शेतकऱ्याला का मिळाला नाही? तुम्ही एक खास बाब म्हणून काढायचं पत्र, सांगायचं कंपनीला देऊन टाका, मी कृषी मंत्री म्हणून माझ्या बीड बीड जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांना मी विमा दिला. कुठे
अनुदान वगैरे आमचं
मग या स- मग कृषी मंत्र्याला मानायला पाहिजे अनुदान कुठे आहे. या सर्व गोष्टी यांच्या भरपूर घटना आहेत, पण मी तुम्हाला जास्त काही सांगणार नाही, पण एकच विनंती करणार आहे, येणाऱ्या तेरा तारखेला आपल्याला जागरूक राहायचं आहे. आठ दिवस फक्त आपल्या मतदानाची तारीख राहिली. आपलं चिन्ह आहे तुतारी वाजवणारा माणूस. बघा किती निवडणूक आहे, कलाकार आहे, त्यांचं चिन्ह त्यांनी असं भडक केलंय आणि आपलं डार्क केलंय. मी म्हणलं ठीक आहे, चार जून पर्यंत आमचं डार्क, चार जून निशाणी आहे जरा थोडी जरा अंधुक असल्यामुळे काय दिसणार नाही का, कळणार नाही का, पण किती हलकटपणा आहे. आणि तक्रार करून काय नाही, कलेक्टरला काल म्हणलं असं कसं नाही म्हणे वरून आलं, वरून म्हणजे कुठं आभाळातून आलं का? तू सांग माझी तक्रार आहे म्हणून बाहेर बोलणार आहे मी सगळ्या सगळं त्यांना लेखी पण दिलंय, असं चालणार नाही. काय ऐकत सालगड्यासारखंच वागायला प्रशासन सुद्धा. त्याच्यामुळे ह्या सर्व गोष्टीला आपल्याला हाणून पाडायचं असेल तर येणाऱ्या तेरा तारखेला आपण तुतारी वाजवणाऱ्या माणसासमोरच्या चिन्हासमोरचं बटन दाबून मला मतदान रूपी आशीर्वाद द्या. खूप खूप धन्यवाद. पुढे जायला परवानगी.